ही निवडणूक केवळ आम्हाला एखाद्या नगरपालिकेवर भाजपचा झेंडा लावायचा आहे एवढ्या पुरतं मर्यादित नाही. एखाद्या नगरपालिकेवर आमचे नगराध्यक्ष बसवायचे आहेत एवढ्या करता मर्यादित नाही, तर आमच्याकडे एक विकासाचं विजन आहे, एक आमच्याकडे विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे, शहर कसं परिवर्तित होऊ शकतं या संदर्भातला आराखडा आहे. तो आराखडा आम्हाला लोहा कंधारमध्ये आणायचा आहे, तो आराखडा एकेका नगरपालिकेमध्ये आम्हाला आणायचा आहे आणि त्याकरता त्या ठिकाणी आपली सत्ता असणं आवश्यक आहे. कारण या आराखड्याला अनुरूप अशा प्रकारचे लोक जर या ठिकाणी राहिले तर परिवर्तन होणार आहे. तर त्या ठिकाणी आम्ही किती पैसा दिला पण तो पैसा मध्येच मुरून गेला तर त्या ठिकाणी विकास होऊ शकणार नाही. पण आमच्या विचाराची या ठिकाणी जर आमचे लोक असले तर ते योग्य प्रकारे काम करतायत की नाही आम्ही लक्ष ठेवू. आणि आमचे नगराध्यक्ष कुठे चुकले तर त्या ठिकाणी अशोकराव आहेत, मी आहे, आम्ही यांचा कान देखील धरू शकतो आणि यांना सांगू देखील शकतो की या ठिकाणी आपल्याला असं काम करता येणार नाही. जनतेने विश्वास दाखवलाय, जनतेच्या विश्वासाला आपल्याला पात्रच व्हावं लागेल. अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण बघा इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळी कामं आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत. मी त्या कामांचा आराखडा आपल्या समोर ठेवणार नाही, पण भविष्याचं स्वप्न मात्र आपल्या समोर ठेवू इच्छितो की जे भविष्य आपल्या येणाऱ्या पिढ्यांकरता एक उत्तम अशा प्रकारचं भविष्य घडवायचं आहे. मोदीजींनी सांगितलं आपल्या राज्यामध्ये देखील आता प्रत्येक शहरामध्ये आपण अतिक्रमण नियमित करणं सुरू केलेलं आहे. लोकांनी त्या ठिकाणी झोपड्या बांधल्या आहेत, काही अतिक्रमण झाली आहेत, त्यांना त्यांच्या जागेचा मालकी हक्काचा पट्टा द्यायला आपण सुरुवात केली आहे. कारण मोदीजींनी सांगितलंय कोणीही बेघर राहू नये आणि कोणीही झोपडीत राहू नये. झोपडीमध्ये राहणारा किंवा जो बेघर असेल त्याला अडीच लाख रुपये देऊन त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेचं घर हे देण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून आपण सुरू केलेलं आहे. आणि माझ्या लोहा आणि कंधारमध्ये देखील त्या ठिकाणी आमचे जे गरीब लोक राहतात त्यांचंही स्वप्नातलं स्वतःचं घर हे आपल्याला येत्या काळामध्ये करायचं आहे. बंधू भगिनींनो, आम्ही केवळ बोलबचन देणारे बोलणारे लोक नाही आहोत, आम्ही जे बोलतो ते करून दाखवणारे लोक आहोत. आपण बघा मागच्या काळामध्ये ज्यावेळी कशाचं कशाला हा वर्गीकरण करणार आहे, अंतिम टप्प्यात आहे, काळजी करू नका. राहू दे राहू दे राहू दे, त्यांचा प्रश्न बरोबर आहे, राहू दे, प्रश्न बरोबर आहे त्याचा बाबा, करणार करणार वर्गीकरण करणार आहे. त्या संदर्भात न्यायमूर्तींचा रिपोर्ट पुढच्या महिन्यात येणार आहे, मग आपण ते करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, काही काळजी करू नका, त्यांचा प्रश्न सोडवलाय आपण. बंधू भगिनींनो, आपण हे लक्षात ठेवा की या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून जी आश्वासनं आम्ही देतो ती आश्वासनं आम्ही पूर्ण करणारी लोक तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण बहुमत आपल्याला विधानसभेमध्ये मिळालं. देशाच्या इतिहासामध्ये सर्वाधिक आमदार हे आपले या विधानसभेमध्ये तुम्ही निवडून दिले. आणि बघा, तुम्ही आमदार निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी आमचे विरोधक काय म्हणायचे? आमचे विरोधक म्हणायचे, आता यांचे एवढे आमदार निवडून आले, आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार. एक वर्ष झालं लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवा भाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना कोणी बंद करू शकत नाही. आणि आता केवळ लाडकी बहीण योजनेपुरतं मर्यादित राहायचं नाही आहे, आपल्याला आता लखपती दिदीचा कार्यक्रम राबवायचा आहे. या ठिकाणी मी सूर्यवंशीजी आपल्याला आणि गंगा प्रसादजी आपल्याला दोघांनाही सांगतो, ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे, पण निवडून आल्यानंतर माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवण्याचं काम हे तुमच्यावर आम्ही सोपवून जातो. तुम्हाला त्या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी करायचं आहे. बंधू भगिनींनो, आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला, तोही आज आपला चाललेला आहे. जे काही आपण निर्णय करतो त्याच्यापासून कधीच मागे आपण हटत नाही. आपल्याला माहिती आहे, आपण प्रत्येक नागरिकाला पाच लाखापर्यंत महात्मा फुले जनारोग्य योजनेच्या माध्यमातून मोफत उपचार देण्याचा निर्णय घेतला. आणि हा निर्णय घेतल्यानंतर काही लोक आमच्याकडे आले, म्हणाले, साहेब चांगला निर्णय आहे, तेराशे आजारावर तुम्ही उपचार करताय, पण तेराशे आजार पुरेसे नाही आहेत, अनेक आजार असे आहेत की जे तुमच्या यादीत नाही, त्याचं ऑपरेशन आम्हाला करावं लागलं तर लाखो रुपये आम्हाला खर्च करावे लागतात. गरीब मध्यमवर्गीयांनी ते पैसे आणायचे कुठनं? आम्ही नव्याने पूर्ण रिसर्च केला आणि रिसर्च करून आता तेराशे नाही चोवीसशे आजारांकरता तुम्हाला मोफत इलाज हा राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि एवढंच नाही तर नऊ आजार असे आहेत की ज्याच्याकरता पाच लाखापेक्षा जास्त त्या ठिकाणी खर्च येतो, अशा नऊ आजारांकरता पंधरा लाख, वीस लाख, पस्तीस लाखापर्यंतचा खर्च हा राज्याच्या सरकारने करायचा आम्ही ठरवलं.
हा योग पुन्हा पुन्हा येणे नाही. देशात प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी हे कमळाच्या फुलावर लिहिलेलं असं एक महिलेनं लिखाण आमच्या या नांदेड जिल्ह्याचे आणि या राज्याचे घटकाचे उमेदवार प्रणिता प्रशांत येन्नावार लाडक्या बहीण ही आता या निवडणुकीच्या
कुठलाही आमचा गरीब हा त्या ठिकाणी उपचाराविना राहणार नाही, हा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच आज जनसमर्थन मिळत आहे या नांदेड जिल्ह्यामध्ये. मग त्या ठिकाणी मुखेड सारखं आमचं शहर आहे. आज आमचे आमदार डॉक्टर राठोड या ठिकाणी आहेत. मुखेड शहराचा हद्दवाढीचा प्रस्ताव आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर डॉक्टर तुषार राठोड, काळजी करू नका, तुमचा हद्दवाढीचा प्रश्न असो, एकशे आठ कोटीचा भूमिगत गटार योजनेचा प्रश्न असो, तुमचा एम I D सीचा प्रश्न असो, हे सगळे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी या देवाभाऊची आहे, ते निश्चितपणे आपण सोडवून देणार आहे. आणि राजेश पवारजी, तुम्ही पण काळजी करू नका, धर्माबाद आणि उमरीमध्ये तुम्हाला जे जे आवश्यक आहे ते ते देण्याचं काम या राज्य सरकारच्या माध्यमातून सगळा विकास करण्याचं काम हे आपण करू. आणि आज मी आपल्या लोहा आणि कंधारच्या या संपूर्ण जनतेला या ठिकाणी विनंती करतो, लोह्यामध्ये गजानन सूर्यवंशीजी आणि कंधारला गंगा प्रसाद यन्नावारजी यांना तुम्ही निवडून द्या. दोन तारखेला कमळाचं बटन दाबून कमळाची चिंता तुम्ही करा, पुढचे पाच वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.